विश्लेषण सर्वप्रथम मी सोलापूरच्या जनतेचे खूप धन्यवाद व्यक्त करतो इतका मोठं मतदान या ठिकाणी आम्हाला केलं आहे आणि आम्ही पराभव पर मोठ्या मनाने स्वीकारलेला आहे त्यामुळे येत्या काळामध्ये सोलापूरच्या जनतेशी जो ऋणानुबंध आहे इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान या ठिकाणी मला केलेलं आहे भारतीय जनता पार्टी महायुतीला केलं आहे त्यामुळे आज कार्यकर्त्यांना भेटावं संवाद साधावा म्हणून आम्ही आलो आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी या ठिकाणी पराभवातून खूप काही शिकत असतो त्यामुळे आम्ही खूप काही चिंतन या विषयामध्ये करण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये जे काम केलं आहे त्या कामाचं कौतुक करण्यासाठी असतं निवडणुकीमध्ये वाढत आरोप प्रत्यारोप होत असतात मात्र निवडणुकीच्या समस्याचे प्रयत्न आपल्या सगळ्यांचे पद्धतीने एकाच महत्त्वाची गोष्ट आहे की पराभव हा पचवता आला पाहिजे तसा विजयसुद्धा पचवता आला पाहिजे त्यांना विजय पचवता येत नाही आहे अहंकार आणि त्याच्यातून ज्या पद्धतीने वाचाळ बडबड सुरू आहे मला असं वाटतं की सोलापूरकरांना त्या ठिकाणी विकास इथल्या जनतेचे प्रश्न हे कधीही ते सोडवणार नाहीत स्टंडबाजी करून सोलापूरच्या जनतेची दिशाभूल करतील सोलापूरकर पाहतील की कशा पद्धतीने या ठिकाणी आपण कसा उमेदवार निवडून दिलाय ते सोलापूरकर पाहते एकीकडे सिनियर मंत्री असलेले चंद्रकांतदाबद्दल असा उल्लेख करता आहे आणि अतिशय पाहत आहे याकडे संस्कृती आहे जो त्या ठिकाणी जशा पद्धतीने एक अपमानजनक अतिशय निंदा करावी अशा पद्धतीने जर बोललेलं आहे याचा मी पर सर्वप्रथम निषेध करतो आदरणीय दादा त्या ठिकाणी दादांचं वय याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि एक राजकीय संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा आहेत ज्या पद्धतीने करत आहेत ज्या पद्धतीने त्या आहेत इथला कार्यकर्ता पाहतो इथली जनता पाहती आहे सोलापूरकरांना त्या ठिकाणी एकच सांगतो की येत्या काळामध्ये विकास आणि इथले प्रश्न याबद्दल इथले खासदार कधी काही करतील का नाही याच्याबद्दल शंका आहे कारण फक्त स्टंडबाजी करणं हा यांचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वभाव आहे मी सोलापूरकरती अनुभवत आहे शहरमध्ये निवडणूक आपण लढवावी अशा अनेक कार्यकर्त्यांची इच्छा त्यांनी सगळ्यांनी बोलून देखील दाखवलं असे काही प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भेटायला आलो आहे कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्ता बोलून दाखवत असतात शेवटी मी कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे निवडणुकीचा वगैरे विचार आज तरी मी माळसिरच्या जनतेची सेवा करतोय त्यामुळे मी त्याच्यामध्ये आनंद आहे मतदार यादीमध्ये नावं अनेकांची डिलीट होती विधानसभा अधिवेशन आहे अधिवेशनामध्ये काही होईल मुळात हे निवडणूक आयोगाचा विषय एक स्वायत्त संस्था आहे त्यामुळे येत्या काळामध्ये त्याच्यावर आक्षेप घेणं त्याच्यावरती काम करणं हे भविष्यामध्ये निवडणूक आयोग करेल आमचे कार्यकर्ते त्यांच्या निदर्शनास आणून देतो भाऊ तुम्ही असं म्हटलं भाषणामध्ये की हरल्यावर लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये हा नेमका टोला कोणाला नाही हा एकंदरीत एक वाक्य प्रचार आहे आणि तो मी माझ्यासाठी लागू केला की हरल्यावर लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये तो माझ्यासाठी होता आणि ज्यांनी समजणेवाला को इशारा काफी आहे इतना बी गुमान गुनाम गुनाम मत कर तेरी जीत पर जीत से जादा मेरे हार के चर्चे आहे हेच मी विरोधकांना सांगू इच्छितो आणि सर तुम्ही असंही म्हणला त्यांचा पंचेचाळीस वर्षांचा राजकीय इतिहास पाहिला असता काम केलेलं आहे आता बघू ते काम करतील का नाही असं का ते काम होणार नाही कारण खासदार झाल्यापासून स्टंडबाजी सुरू आहे सोलापूरकर पाहतायत आणि मध्यमधी आता काय रणनीती असणार भाजपची भारतीय जनता पार्टीकडून मध्यावर जास्त सोलापूर लोकसभेतल्या ज्या काही सगळ्या जागा आहेत या सगळ्या जागेवरती मला सगळ्या मतदारसंघातून मतदान भेटलेलं आहे त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करणार